अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. तर मी तुम्हाला तारक मंत्राची ताकद सांगणार आहे आणि हे उपाय केल्यानंतर खरोखर फरक पडतो का? तर हो, नक्की हे उपाय केल्यानंतर तुम्हाला फरक शंभर टक्के पडणार. आणि हे करताना मनामध्ये आपल्याला विश्वास महत्त्वाचा आहे. कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही हे उपाय करणार असाल तर विश्वाससुद्धा ठेवणं तितकंच गरजेचं आहे. तर आता ज्यांच्या घरी खूप प्रॉब्लेम आहे, खूप दिवसापासून आजार दिवसापासून आजारी आहेत, गोळ्या औषध चालू आहे, सर्व ट्रीटमेंट म्हणजे सर्व ट्रीटमेंट झालेलं आहे, तरीसुद्धा ते काही फरक पडत नाही आहे. तर आपल्याला स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून एक उपाय नक्की करायचा आहे. तर काय करायचं आहे, जर तुम्हाला सकाळी शक्य असेल तर तुम्ही सकाळी करू शकता. जर जॉबला बाहेर जात असाल किंवा तुम्हाला सकाळी शक्य होत नसेल तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा करू शकता. तर हे उपाय कसं करायचं आहे मी नक्की सांगते. तर आपल्याला संध्याकाळी दिवाबत्ती करायचं आहे आणि एक ग्लास पाणी भरून आपल्याला स्वामी महाराजांच्या समोर ठेवायचं आहे आणि हा हात ह्याच्यावर असं झाकायचा आहे. हे खाली ठेवल्यानंतर असा हात झाकायचा आहे आणि पूर्ण हा ग्लास पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि हात हा असाच ठेवायचा आहे. आणि तारक मंत्र हे अकरा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. किती वेळा? अकरा वेळा तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो म्हणणारे हे तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचं आहे. अकरा वेळा म्हणल्यानंतर मग हे हात आपल्याला काढायचा आहे. आणि जो व्यक्ती खूप दिवसापासून जो व्यक्ती खूप दिवसापासून तुमच्या घरी आजारी आहे त्या व्यक्तीला तुम्ही ते पाणी प्यायला द्या आणि एकवीस दिवस करा कंटिन्यू किंवा एक महिना करा किंवा तीन महिने करा, हळूहळू त्या व्यक्तीला फरक पडत जाणार. आणि विश्वास ठेवून खरोखर नक्की सांगते, हे नक्की करून बघा. टेन्शन हे सर्वांच्या घरी आहे, फक्त आपल्याला स्वामी महाराजांच्यावर विश्वास ठेवायचा आहे आणि हे उपाय नक्की करून बघा. तुमचं खरोखर तुम्हाला खरोखर तुम्हाला फरक पडेल आणि हे नक्की करून पहा. आणि जेवढे शक्य होईल तेवढे अकरा माळ जपसुद्धा करू शकता. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.